कधी विचार केला आहे का की दिवाळीच्या आनंदात काही जण अजूनही अंधारात का जगत असतील आणि जर त्या अंधारात कुणीतरी उजेडाचा दिवा पेटवला तर त्याचं सुख किती मोठं असेल? धामणगाव रेल्वेच्या हात फाउंडेशनने यंदाच्या दिवाळीत असाच एक उजेड मेळघाटच्या दुर्गम भागापर्यंत पोहोचवला. मदतीचा हात, आनंदाचा वाटा या भावनेने दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांनी दुर्गम गावांमध्ये भुलेरी, भवई आणि कोहना जाऊन गरीब आणि गरजू कुटुंबांना दिली अन्नपूर्णा दिवाळी किट. होय, यात होतं डाळ, साखर, रवा, तेल आणि अनेक जीवनावश्यक वस्तू. पण खरी भेट होती हास्याची, ती लकेर जी प्रत्येक लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटली. या सुंदर उपक्रमामागे होते आधार फाउंडेशन अमरावतीचे अध्यक्ष प्रदीप बाजड यांचं मार्गदर्शन आणि सहकार्य, तर आयोजनाची जबाबदारी घेतली हात फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुजित भजभुजे, सचिव नेहा भजभुजे आणि खजिनदार सुशांत बारड यांनी. त्यांच्या नेतृत्वाखाली या सामाजिक उपक्रमाने पुन्हा एकदा दाखवून दिलं की समाजसेवा म्हणजे केवळ दान नव्हे, ती एक जबाबदारी आहे. या कार्यात सहभागी झालेली स्वयंसेवकही विशेष उल्लेखनीय. तेजल, वैभव, निलेश, उज्ज्वल, अमित, दीपिका, चिन्मय, निखिल, रागेश, श्वेता, सौरभ, अजय भाऊ, उमेश, संतोष, अक्षय आणि अभिजित या सगळ्यांनी मिळून एकत्र केलेलं काम म्हणजे खरी दिवाळी साजरी. दिवाळीच्या या सणात ज्यांच्या घरात उजेड नव्हता तिथे हात फाउंडेशनने नेला आनंदाचा दिवा आणि तो दिवा फक्त तेलाने नाही तर प्रेम, दया आणि मानवी संवेदनांनी पेटवलेला होता.